पवित्र असेल असं शाश्वत साधन आम्हाला सांगा महाराज. कलियुगामध्ये मनुष्य प्राणी बहुधा आसुरी स्वभावाचे बनलेले. या आसुरी स्वभावापासून आम्हाला हा दैवी संपत्तीचा त्या ठिकाणी वारसा कसा प्राप्त होईल असं एखादं साधन सांगा. असे अनेक प्रश्न विचारले शौनकांनी सूतजींना. खरंच आपण संसार करत असताना एवढे जीर्ण झालो, या शरीरात काहीच ठेवलं नाही आपण, काहीच ठेवलं नाही. परिमळ गेलिया ओस फुल दिठी, आयुष्या शेवटी देह तैसा. दिवसभर एखादं फूल जसं गजऱ्यामध्ये ठेवती एखादी महिला आणि रात्रीच्या टायमाला कसं होऊन जातं, ते कोमेजून जातं. सकाळी जर गजऱ्यात फुलं लावले तर पांढरे शुभ्र असतात, जगन महाराजाच्या कपड्यासारखे एकदम टकाटक. आणि संध्याकाळी तेच फुलं कशी होतात? पिवळे. त्याच बाईला तो गजरा पाहण्यासाठी ती बाई नवऱ्याला बाजारात पाठवते. शेणगावला नाही भेटलं रिसोडले जा म्हणती, तुम्हाला तर समजत नाही व. लोकांचे नवरे काही काही करतात, लोकांच्या नवऱ्याचा स्वभाव तर नवल येते. आणि तुम्हाला तर शेणगावातून तोंड लांबवत आले, इथं भेटले नाही म्हणून. पुढं रिसोड नव्हतं का? रिसोडले जायचं. रिसोडले नसते तर मग पुढं त्याच्या पुढं मागावं जायचं असतं. गणेश महाराजाच्या दारात लावले ती फुलं केसाचे गजरे. इथून का होणं, पण तुम्ही माघारी आलेच कसे? आणि त्याच बाईला जर संध्याकाळी 5, 5:30, 6ला जर ती फुलं घेतले, म्हटलं थोडा वेळ तरी तुझ्या हातात ठेव, महाराज पाहत सुद्धा नाही. लावताना इतका प्रपंच तिचा चालतो, गोदरेचं कपाट सोडत नाही. बरं जमला का, बरं जमला का, बरं जमला का. जसं सारखं महाराज पात्रा तिथे आरशाकडे, किती सुंदर जमलं, किती छान जमलं, किती छान जमलं, किती छान. संध्याकाळी ते फुलं फेकत असताना जरा बरंही विचार करत नाही, लगेच ते फुलं घेतील फेकून टाकतात. तसं हे शरीर त्या गजऱ्याच्या फुलासारखं जीर्ण करून टाकलं आपण. आणि आता आपण आसुरी स्वभावाचे बनलो आणि भागवत श्रवण करायला बसलो, कथा कीर्तन श्रवण करायला बसलो, काही शिल्लक ठेवलं नाही त्याच्यात. रसवंतीचा ऊस जसा महाराज तो रसवंतीवाला पूर्ण पूर्ण परत परत घेतो, त्याच्यात पिळून काढतो, परत परत घेतो, त्याच्यात पिळून काढतो, परत परत घेतो, त्याच्यात पिळून काढतो. तसे शरीर केले आपण. आणि त्यामुळे आपलं मन इकडं लागत नाही, त्याच्यामुळे नाना प्रकारच्या चिंता उद्भवतात. क्लेशाक्रांतस्य तस्यैव शोधने किं परायण.
असं एखादं शाश्वत साधन सांगा की ज्या योगाने आमचा उद्धार होईल महाराज. भक्त्योर्धनम यच्च कृष्ण संतोषेतुकम तदम ते विदास्यामि सावधानतया शृणु. सूत प्रसन्न झाले, शौनकांचे प्रश्न विचारले. महाराज प्रसन्न करायला कठीण नसतो. राजकारणी नेता प्रसन्न करायला कठीण असते, राजकारण्याला प्रसन्न करणं सोपी गोष्ट नाही. साधूला प्रसन्न करायला सोपी गोष्ट आहे. साधू कसा प्रसन्न करावा? विश्वाची वस्तू, विश्व कल्याणाची वस्तू जर साधूला विचारली की साधू लगेच प्रसन्न होत असतात. हजारो वैष्णवांनी स्वतःच्या स्वार्थासाठी प्रश्न विचारला नव्हता, विश्व कल्याणासाठी प्रश्न विचारला होता. या आसुरी स्वभावाच्या जीवांना भक्ती कशी उत्पन्न होईल, श्रेयस्कर असं साधन कसं प्राप्त होईल, मायामोहापासून वैष्णव कसे दूर होतील, हे विश्व कल्याणाचे प्रश्न आहेत. आणि हे सगळे प्रश्न विचारून सूतजी अतिशय समाधानी झाले आणि सूतजीने उत्तर दिलं, भक्तिवर्धनम यच्च कृष्ण संतोषे तुकम तदम ते विदास्यामि सावधान. हे शौनकांनो, तुम्ही विचारलेल्या प्रश्नाला मी खूप संतोष झाला मला, आणि त्याला एक साधन आहे, फक्त सावध होऊन ऐका. मी त्या साधनाचं नाव सांगतो तुम्हाला. सांगा महाराज, कोणतं साधन आहे? काल व्याल मुख ग्रास त्रास निर्णाजेतवे श्रीमद् भागवतम शास्त्रम कलौ कीरेन भाषितम. हे शौनकांनो, असे एक दिव्य शास्त्र आहे की जे दिव्य शास्त्राच्या श्रवणाने मनुष्य कालरूपी व्यालाच्या मुखामधून निवृत्त होतो. त्या शास्त्राचं नाव श्रीमद् भागवतम शास्त्र कलौ किरीन भाषा. महाराज, श्रीमद भागवत? होय, श्रीमद भागवत. कालरूपी व्यालाच्या तावडीतून सोडायचं असेल तर श्रीमद भागवत श्रवण करा. महाराज, ही कुणाला श्रवण करायला मिळते हो? एतस्माद परम किंचित मनशुद्धेन विद्यते जन्मांतरे भवेत् पुण्यम तदा भागवतम लभेत. ज्याचं जन्म जन्मांतरीचं शुद्ध पुण्य असेल त्यालाच हे भागवत श्रवण करायला मिळतं, इतरांना नाही. म्हणून शुद्ध पुण्याच्या जोडीने भागवत श्रवण करायला मिळतं. काहींनी ठरवलं असेल की यावर्षी भागवत ऐकायचं, गेल्या वर्षी नाही ऐकलं. नेमकंच भागवत सुरू होणं आणि त्याच्या तुरी येणं सोबतच झालं असं, गेले तुरी सोंगाय.
आता तूर महाग आहे. भागवताचं काय बाप्पा पुढच्या वर्षी ऐकू, पण अजून तो कोण्या शेतकऱ्यानं माल शेतात ठेवला नाही, समजायचं पुण्य उदयाला आला नाही. पुण्य तुमच्यापासून विन्मुख झालं आणि तुम्हाला भागवताच्या लाभापासून वंचित ठेवलं. आणि ज्याला महाराज अनायासे हे भागवत सुलभ होत असेल समजायचं, जन्मांतरे भवेत पुण्यम तदा भागवतम लभेत. गोपाल कृष्ण भगवान
की जय.
महाराजांनी वर्णन केलं, बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी. सुकृताच्या जोडीनेच हे भागवत कथा वा भगवान परमात्म्याची नामस्मरणाची संधी भगवान परमात्मा प्राप्त करतात. एका ठिकाणी एकनाथ महाराजांनी सुद्धा हरिपाठामध्ये सुंदर वर्णन केलेलं आहे. अनंत जन्मीचे सुकृत पदरी त्याचे मुखी हरी पैठावळी. एका जन्माचं नाही जमत, अनंत जन्मीचं सुकृत पाहिजे. अनंत जन्मीचे सुकृत पदरी, अनंत जन्मीचे सुकृत.